ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलो होतं कुणालाही त्या हायगाई करायची नाही जे दोषी असतील जे कोणी त्याच्याशी संबंधित असतील कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे एक आहे की महिनाहून गेला त्यांचं कुटुंब देखील त्यांची पत्नी असेल त्यांची मुलगी असेल त्यांचा भाऊ असेल ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होतं आहे का नाही होतं आहे की नाही होतं आहे की नाही वास्तविक यंत्रणा पोलिस यंत्रणा पोलिसांचं काम करते सी आय डीमार्फत मार्फत करते एस आय टीमार्फत मार्फत करते अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत न्यायालय न्यायाधी न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्याबद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेत आम्ही सगळ्यांनी तिथं असे भूमिका घेतली जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही कारण ही निगृण हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपून घेणार नाही आणि त्याच्यामुळं कु कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाणार आहे हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलं आहे आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे खरोखरीच ही घटना अतिशय निगृण आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे ह्यामध्ये कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो कुणी त्रयस्ता असो ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो त्याच्यात त्याला

तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण प सूचना त्यांना दिलेल्या पूर्ण अधिकार दिलेला पालकमंत्रीपद ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदं मंत्रीपदं मंत्री डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहेत त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे त्यांनी थोडंसं एक गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं आता यायला काही वेळ लागला त्याच्यानंतर खातेवाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या हे जा पालकमंत्रीपदाचा परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री उद्या आपल्याकडं प्राईम मिनिस्टर येत आहेत दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत उद्या मग सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत त्यांनी वेळ पण दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं वेलकम केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर पण आणि दाओसला पण मला वाटतं एकोणीस तारखेला त्यांना जायचं आहे एकोणीस तारखेला ते दाओसला जाणार आहेत त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देखील जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करत आहेत